चला नमस्कार मंडळी, आणखीन एक नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. आजच्या दिवसाची सुरुवात आहे तर आपल्याला जायचं आहे अहमदपूरला. आणि अहमदपूरला जाते वेळेस ह्या गाडीवरून निसर्गाचा आनंद घेत घेत आणि मी व्हिडिओ घेत घेत गेले. तर अहमदपूरमध्ये एंट्री करण्याच्या अगोदर आपल्याला वाकी नदीचं दर्शन होतं. एकदम स्वच्छ पाणी आणि एकदम स्वच्छ पाण्यामध्ये छान असे बदक खेळत होते. त्या त्यामध्ये व्हिडिओमध्ये काही असं आलं नाही ते, पण एकदम सुंदर असे बदकं पाणी पेत पेत आनंद घेत घेत मी पण चलत राहिले आणि बदकं पण आनंद घेत होते त्या ठिकाणी. तर माझ्या छोट्या भावाची थोडीशी शॉपिंग करायची होती सप्ताह असल्यामुळं, तर त्याला घेऊन मी गेले अहमदपूरला. ते म्हणला चला आपण दोघं जाऊ म्हणला, प्रत्येक वेळेस स्वतः करण्यापेक्षा किंवा आईला घेऊन जाण्यापेक्षा आपण दोघांना केलं का बघू एकदा. तर आम्ही दोघं इथं कपड्याच्या दुकानात आलो.
तिकडं आहेत, चल तुझे कपडे.
बॉक्स मध्ये
असे बघा ना ह्याच्यामध्ये असतील तर. हे बघ कोण ह्याच्यातलं कोणतं
तुम्हाला
मलाच काय कळालं.
इकडे बॉक्स मधल्या बघा भेटते.
कॉटन लाईन असते बॉक्स म्हणजे बाराशे अकराशे. ते कॉटन लाईन त्या बॉक्स मधले किती किमती असतात त्याच्या तरी? हजारच्या पुढे म्हणलं का कॉटन लाईन असतात ते. अहो, कपडे <laughs> दाखवा चांगले चांगले दुसरे काढा. हे बघ ना चेक्स आले चेक्स.
हम्म, हे बघ, ह्याच्यामध्ये तसला कलर नाही का? असल्यामध्ये पण कलर कसा असतो? हा कलर
हे हे दाखवा की हे मधली चेक्स लाईन. हा ते
हे
अरे हे लक्ष्मणा छान आहे की रे.
साईज हे आहे.
बघ ना घालून काढून बघायचं घालायचं.
मग आम्ही आमची शॉपिंग झाल्याच्या नंतर आम्ही आलो आहोत परचंडा. तर परचंडा हे अहमदपूरपासून एक सात ते आठ किलोमीटर अंतरावर असलेलं गाव आहे आणि जागृत रोकडोबाचं मंदिर आहे परचंड्यामध्ये. आणि या परचंड्याची एक खासियत आहे की या मंदिराचं पूर्ण बांधकाम झालेलं आहे पण देवाला शिखरच नाही. तर याची काही मला असं जास्त काही डिटेल्स माहिती नाही, पण थोडं थोडं मी पण ऐकलेलं आहे की एका रात्रामध्ये गंगेचं पाणी आणि वाळू दुर्डीनं आणायची आणि ते पूर्ण मंदिर बांधायचं. तर ते तसं बांधलं तरच ते मंदिर टिकणार, नाहीतर ते पूर्ण शिखर झालेलं पूर्ण खाली पडते, शिखर झालेलं पूर्ण असं खाली पडते म्हणे. एक दोन वेळेस कोण बांधलेलं पडले म्हण, त्याच्यामुळं पूर्ण असं मंदिराचं बांधकाम झालंय आणि वरचा जे फक्त मधला जेवढा अंतर आहे तेवढ्याच ह्याच्यामध्ये शिखराचं काम नाही. तर किती सुंदर एकदम झाडं वगैरे लावलेत आणि ऊन दोनचा टाईम असून देखील इतकं इथं म्हणजे थंडगार वाटत होतं, कारण एवढे छान झाडं त्यांनी फुलवलेत आणि इतकं सुंदर वातावरण आणि मन भरून येण्यासारखंच त्यांनी खूप छान केलंय. आणि मंदिराच्या जवळ आल्याच्या नंतर एकदम पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखं वाटते. तर चला आपण घेऊ रोकडोबाचं दर्शन आता.
येथे प्रत्येक दर शनिवारी भरपूर प्रमाणामध्ये लोकांची संख्या पण असते इथं आणि गर्दी पण बरीच असते आणि श्रावण महिन्यात तर खूपच गर्दी असते इथं परचंडामध्ये. तर आज पण शनिवार असल्यामुळं भरपूर लोकांची येणं जाणं येणं जाणं देवाच्या मंदिरात सुरूच होतं. त्यानंतर आम्ही इथं प्रसाद घेतला.
ते लईच बुटाची काळजी घ्यायला सध्या नवीन कालच आणलाय. हा हा काय सांगावं.
माऊली माऊली
पवन ओके प्रसाद दाखव की देवाला. रोकडोबा महाराज की जय.
मंदिराचं तुम्ही तुमच्या समोर बघू शकता की पूर्ण मंदिराचं बांधकाम झालंय आणि शिखराचा तेवढाच भाग उघडा आहे त्यामध्ये. आणि शिखराचा भाग म्हणजे फक्त देवाच्या म्हणजे डोक्यावरचा भाग एकदम उघडा आणि हे पूर्ण सुंदर असं नंबर एक मंदिर बांधलेलं आहे. तर खरंच म्हणजे जागृत देवस्थान म्हणल्यासारखंच आहे इथं. तर हे बघा तुम्ही वरती हे पूर्ण भाग उघडा आहे आणि फक्त मंदिरापुरताच आहे ते, बघू शकता तुम्ही.
हम्म. हम्म?
पेढा दवाखान्यानं पुढे नेला होता.
ओम नमः शिवाय.
भंडारा खाई.
चला, आपल्याला ताट घे ना इथले. मला एक घे.
<laughs> नाही नाही, एडिट करतोस काय? आणि परचंड्याचं दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही मी म्हणजे माझ्या कर्मभूमीमध्ये प्रवेश केला आहे. तर कर्मभूमी म्हणजे अंदोरी हे एक गुट्टेवाडीपासून एक पाच किलोमीटर अंतरावर असलेलं गाव आहे आणि तिथं मी सातवी ते बारावीपर्यंतची शाळा शिकलेली आहे. तर म्हणजे शाळा दिसल्याबरोबर जुन्या आठवणी सगळ्या आठवल्या. तर ही बघू शकता जिल्हा परिषद प्रशाला म्हणून म्हणजे माझी शाळा आहे आणि एकदम रोडवरच आहे. तर खूप जास्त आठवणी आल्या या शाळेकडे बघून. तर त्यानंतर शाळेच्या स्पर्धा सुरू आहेत इकडं कबड्डीच्या वगैरे. तर खूप छान शाळा आणि गावापासून जवळ अंतरावर असलेलीच ही माझी शाळा आहे. त्यानंतर मी माझ्या जन्मभूमीमध्ये प्रवेश करत आहे. तर जन्मभूमीत प्रवेश करते वेळेस वाटावरच दिलीप केंद्रे यांचं छान असं पुतळा उभारण्यात आलेला आहे आणि पुतळाचं दर्शन घेऊन त्यानंतर मी घराकडे गेले. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला.